नमस्कार मित्रांनो, मी बाबा जगताप आणि तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल खेकडेवाला बाबामध्ये. तर जे आपण मित्रांनो खेकडे पालनासाठी जो पिंजरे बनवले होते त्याचे आज आपण ट्रायल घेणार आहे आणि आपण आज ओढ्यावर जाऊन ते ट्रॅप लावणार आहे. आपण टोटल 5 ट्रॅप बनवलेले आहेत. तर 5 ट्रॅपसाठी आपण आता मगाशी जाऊन खाद्य घेऊन आलो आहे कोंबड्यांचं वेस्टेज, ते पिंजऱ्यामध्ये टाकण्यासाठी. तर मी आणि माझा मित्र दोघेजण जाऊन आम्ही आज ते ट्रॅप लावणार आहे. सकाळी ट्रॅप लावणार आहे आणि हां हे की आम्ही दिवसा ट्रॅप लावणार आहे. आपल्याला दिवसा काय रिझल्ट भेटतोय, दिवसा खेकडे मिळतात का नाही हे पाहण्यासाठी आम्ही जाणार आहे. तर चला मित्रांनो, डायरेक्ट आपण आता ओढ्यावर जाऊ आणि तिथंच तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवतो. टाका आतमध्ये. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण जे झाकण आहे खेकडे काढण्यासाठी तिथूनच खेकड्यासाठी खाद्य टाकलेलं आहे आणि ते खाद्य टाकून घेतल्यानंतर आपण परत एकदा बॅक साईडचं झाकण स्क्रूच्या साहाय्याने लावून घेत आहे. हे बघा मित्रांनो, हा आपला पहिला पिंजरा आपण ह्या इथं टाकणार आहोत. तर त्याच्यामध्ये आपण हे दिसतंय खाद्य टाकलेलं आहे खेकड्यांसाठी. तर चला दाखवतो तुम्हाला पहिला पिंजरा आपण कसा टाकतो. याला आपण थोडी दगडं लावून घेऊया बाजूने त्याच्या.
आपला पहिला पिंजरा लावून झालेला आहे. हा बघा मित्रांनो, हा आपला दुसरा पिंजरा, तो आपण इथं झाडामध्ये लावणार आहे. तर इथं चिखल भरपूर आहे, चप्पल काढून ठेवतो. त्याच्यावर थोडंसं आपण पाल्याचं झाकण ठेवूया. जेणेकरून तो कोणाला दिसला नाही पाहिजे. तर अशा प्रकारे आपले दोन पिंजरे लावून झालेत. आता आपल्याकडे अजून तीन पिंजरे आहेत, ते तीन पिंजरे आपण पुढे लावूया. चला.
बघा मित्रांनो, हा जो पिंजरा आहे शेवटचा, पाणी खूप खोल आहे, इथं टाकणं जरा थोडं अवघड आहे, त्यामुळे आपण याला रस्सी बांधून रस्सी साहाय्याने याला आतमध्ये टाकणार आहोत. चला मित्रांनो, अशा प्रकारे आपण पाचशे पाचशे आपले पिंजरे लावून झालेले आहेत. तर ते पिंजरे आपण संध्याकाळी, आता हा दिवसा लावलेला आपला प्रॅक्टिकल अनुभव आहे, प्रॅक्टिकल नाही म्हणता येणार, हा एक्सपेरिमेंट आहे आपला की आपण दिवसा आपल्याला खेकडे मिळू शकतात का, जेणेकरून रात्री न येता आपण दिवसा पण खेकडे पकडू शकतो. तर आता आपण 5 पिंजरे टोटल लावलेले आहेत. तर आता वाजले 12, 12:30 वाजले असतील. तर आपण संध्याकाळी 4-5च्या दरम्यान येऊन हे पिंजरे काढूया आणि बघूया त्याचा रिझल्ट कसा काय आहे ते. मी तुम्हाला ते दाखवीनच पिंजरे काढताना आपल्याला किती खेकडे मिळतात. तर चला भेटूया आपण 5 वाजता. तर चला मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे 4:30 वाजलेले आहेत. तर आता आपण आलो खेकड्यांचे पिंजरे काढायला. तर बघूया आता कसे काय किती आपल्या खेकडे मिळतात. तर चला बघूया आपण आता किती खेकडे भेटतात. या आपण पहिल्यांदा लावलेला पिंजरा पहिल्यांदा काढूया. चला मित्रांनो, आपण पहिला पिंजरा इथं लावला होता, तो काढायची आता आपण तयारी करूया. माझ्या मागे या, चप्पल राहू द्या, काटे असतील, बघूया. सरकते बघ.
पहिला पिंजरा मित्रांनो आपला फेल गेलेला आहे. आपण हा पिंजरा आता असाच ठेवूया आणि याला उद्या सकाळ बघूया. त्याच्यामध्ये खाद्य आहे, असाच ठेवूया पिंजरा आपण. चला, आपल्या पहिल्या पिंजऱ्याला एकही खेकडा लागलेला नाही आहे. तर आपण पुढचे पिंजरे काढूया. चला चला मित्रांनो, आपला इथं दुसरा पिंजरा आहे, तो काढूया आता आपण. पहिला तर आपला फेल गेला, तर दुसऱ्यामध्ये बघूया. दुसऱ्यामध्ये मित्रांनो एक छोटा आलेला आहे. हा बघा, दुसऱ्यामध्ये एक छोटा खेकडा आलेला आहे आपल्याला. तर आता आपण तो काढून घेऊया. पकडत राहतात. मित्रांनो, आता आपण परत लावणार आहे. याच्यामध्ये आपण थोडंसं खाद्य टाकूया अजून परत एकदा थोडंसं. तर चला मित्रांनो, आता आपण नवीन खाद्य टाकून परत एकदा पिंजरा आपण ठेवून देऊया. चला, आता आपण तिसरा पिंजरा काढूया. एक खेकडा आपली बोनी तर झालेली आहे. चला मित्रांनो, आपला तिसरा पिंजरा इथं आहे. तिसरा पिंजरा काढूया आपण. तिसऱ्या पिंजऱ्यामध्ये एक खेकडा आलेला आहे.
इथून खाली येतोय का? चला मित्रांनो, आपल्याला दोन खेकडे तर मिळालेले आहेत. दोन खेकडे भेटले, अजून आपले दोन पिंजरे आहेत, ते काढून बघूया. चला मित्रांनो, आपले तीन पिंजरे काढून झाले. आता आपण चौथा पिंजरा काढायला जाऊया. चौथा पिंजरे आपला फेलच गेलेला आहे मित्रांनो. तर आता आपण ह्याच्यात परत खाद्य टाकून ठेवूया हा पिंजरा परत. हे बघा मित्रांनो, आपण आता जे खेकडे पकडायला गेलो त्यात आपल्याला एवढे खेकडे सापडले आहेत. तसे आपल्याला ट्रॅपमध्ये दोनच खेकडे सापडले, पण हाताने आपण तीन धरलेले आहेत. असे टोटल मिळून आपले हे 5 खेकडे झालेले आहेत. तर हे खेकडे आता आपण आपल्या खेकडा पालनाच्या टँकमध्ये टाकणार आहोत. तर ते तुम्हाला दाखवतो मी पुढल्या व्हिडिओमध्ये. पुढला व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला माझे नवीन येणारे व्हिडिओ पहिल्यांदा मिळतील. Thank you.